हॅलो, नमस्कार, मी रेश्मी शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना तुमच्या. आणि खूप जणी माझे ब्लॉग वाट बघतात, पण खरंच मी तुम्हाला सांगते माझे ब्लॉग येत नाही 2-3 दिवसापासून, अजूनही 2-3 दिवसापर्यंत येणार नाही, कारण क्लोजिंग इयर आहे, अकाउंट्सचं क्लोजिंग इयर आहे, त्याच्यामुळे मला लेट लेट ऑफिसमध्ये थांबावं लागतं आहे, लवकर जावं लागतं आहे, थोडंसं कामाचं ताणतणाव येतो आहे, त्याच्यामुळे मी स्वतःला सध्या जिथे आपली प्रायोरिटी आहे तिथे देत आहे. अजून 2-3 दिवस लागतील, पण माझ्या घरी हा क्षण खूप महत्त्वाचा आहे, कारण माझे भाऊ येतोय. जसं मी म्हणाली होती, जेव्हा माझी मम्मी आली होती तेव्हा म्हणाली होती की होळीला सगळे येतील, पण कुणाला पॉसिबल झालं नाही, त्याच्यामुळे ह्या वेळेला माझा छोटा भाऊ येतोय, कारण मोठा भाऊ नाही येणार, त्याच्या मुलांची दीदीची परीक्षा आहे आमच्या, त्याच्यामुळे ती येणार नाही आहे. ती लोकं पुढच्या टायमाला जेव्हा त्यांना वेळ मिळेल तेव्हा येतील. सो दादा बोला आता मी येतोय आणि आता तो निघाला आहे तिकडनं, CSTवरून ट्रेन पकडली. तर मी खूप हॅपी आहे की चला माझ्या स्वतःच्या स्वकष्टाच्या हक्काच्या घरामध्ये कोणतरी येतंय माझं माहेरचं. सगळीजणं हळूहळू येतील, पप्पा देव जाणो कधी येतील माहिती नाही, पण ठीक आहे. मला वाटतं आयुषच्या बड्डेलाच येणार, पप्पाचं स्वागत माझ्या बाळाच्या बड्डेलाच होणार आहे मात्र नक्की. ठीक आहे, प्रत्येक जणाचं आपल्याला कसं संडे असतं तसं त्यांना संडे नसतं सुट्टी, त्यांची अशी कामं असतात की त्यांना अजिबात सुट्टी नसते, त्यांना टाईम टू टाईम जावं लागतं त्याच्यामुळे. आणि बस आता जेवणाला मी स्टार्ट करते. 7:30 वाजलेत, 8:30 वाजता ती लोकं येतील, त्यांचा ट्रेनचं टायमिंग मी बघितलं आहे. जेवढं मला जेवण आवरता येईल तेवढं मी आवरेल आणि जेवढं आहे तेवढं म्हणजे वहिनीसोबत येईल, मग आम्ही दोघी मिळून करू, असं नाही आहे. दीपकसुद्धा येतो आहे, तर दीपक आणणार आहे आयुषला सोबतच आणि आज बनवणार आहे वडा रस्सा, त्याच्यामुळे खूप खुश आहे. खूप टायमानंतर वडापाव बनतात आमच्या घरी आणि त्याहून म्हणजे रस्सा. सो पूर्ण फॅमिलीसोबत एकत्र बसून खाऊ तर हा आनंद फार वेगळा असेल. चला आता सुरुवात करते. वाजले 7:30 वाजेपर्यंत, एक 1.25 तासामध्ये मला सगळा स्वयंपाक आवरायचा, नंतर माझा बोका आला की मला काही आवरायला मिळणार नाहीये. ठीक आहे, चला.
आज काही नॉनव्हेज बनवण्याचा प्रकार नव्हता, कारण दोघांचासुद्धा उपवास होता. दादा वहिनीचा उपवास असल्यामुळे मग त्यांना मी सकाळीच विचारलं होतं की संध्याकाळी काय बनवू. तर दादा मला माहिती आहे की मी ऑफिसवरनं येणार होती, म्हणून त्याने फक्त सांगितलं की एकच काहीतरी होईल असं बनव आणि तेच आपण सगळ्यांसाठी खाऊ आणि उपवासाला देखील चालेल. सो माझ्या डोक्यात कल्पना आली की बऱ्याच दिवसापासून आम्ही वडे बनवले नव्हते, तर कटवडा रस्सा खाऊया आपण. कोकणामध्ये कटवडा म्हणतात आणि इतर ठिकाणी कदाचित जर मी चुकीची नसेल तर वडा रस्सासुद्धा म्हणतात. सो उसळसुद्धा मी उकळीला टाकली होती, छानपैकी माझं ठेचासुद्धा तयार करून घेतला आणि ती लोकं येतील हे मला माहिती, लवकरच येतील. सो त्या अगोदर जेवण आवरून घेते पटापट. 8:15 वाजले होते.
दादा आलेला आहे, तर मी त्याला घ्यायला जाते आणि ते झालं मग 5 मिनटं मी थोडंसं लिंबू वगैरे घ्यायला लागली होती, दुकानामध्ये गेली होती आणि आयांश आला आणि मी जर निघत असताना आयांश फार चिडचिड करायला लागला होता की मम्मा मी येतो, मी येतो, इथे येतो. म्हणलं ठीक आहे, त्याला घेऊन जाते. ही लोक मला वाटतं नाक्यावरतीच आलेली आहेत. हाय दादा, कसा आहेस? हाय बोल. हाय.
सगळ्यांना सगळ्यांना हॅलो बोल आयांश. हाय रुद्रू, कसा आहेस? बरं आहे ना? हां, जा बाहेर जा बघ. थांबा, लाईट लावते. छान आहे, इकडे बघ, छान आहे ना? मस्त. पण जरा ना घाण लय होती इकडे.
फर्स्ट फ्लोअरला ना एवढं हे यायला नको.
मी कबूतर आहेत तिथं ना सारखी.
हे लावल्यावरती काय
हां.
तर दादाला मी इथे सांगते की थोडं थोडं म्हणजे आमचं थोडंसं कलर वगैरे कसं दिला आम्ही. तर दादा अजून म्हणत होता की अजून हे करायला पाहिजे होतं, ते करायला पाहिजे होतं. तर सगळ्या गोष्टी कशा एकदम गडबडीमध्ये झालं. तुम्ही बघितलं माझं घराचं कामसुद्धा, घराच्या गोष्टीसुद्धा, घराचे डॉक्युमेंट्ससुद्धा, ह्या सगळ्या गोष्टी मी ऑफिसला जाऊन सगळ्या गोष्टी करत होती ना, तर तेवढं शक्य होत नव्हतं. आणि त्याहून दादा मला तेच म्हणत होता की एवढं सगळं खरं केलंच, खरंच खूप खूप छान, खूप भरून आलं. म्हणून दादा मगाशी तेच म्हटला, एवढं तू केलंस, आम्ही म्हणजे कोणाकडनं झालं सुद्धा नसतं आणि या सगळ्या गोष्टी तू केल्यास हिमतीने. आणि सगळ्यांना माहिती आहे बॅक ऑफ the camera काही काही गोष्टी आपल्या पर्सनल असतात, त्या आपण कुणासोबत शेअर करत नाही. मी सुद्धा कधी यूट्यूबवरती माझ्या पर्सनल शेअर गोष्टी केलेल्या नाही, त्या फक्त आपल्या फॅमिलीला किंवा आपल्यालाच माहिती असतात. त्याच्यामुळे एवढं कौतुक आपलं होतं आहे, एवढं शाबासकी आपल्याला मिळते, तर ती खूप भारी वाटते. कारण प्रत्येकजण कशा खस्ताखात करत असतो ते ज्याचं त्याला माहिती असतं आणि फक्त दिसायला एवढं मोठं दिसतं, त्याच्यामागे जी मेहनत आहे, त्याच्यामागे जी सॅक्रिफायसेस आहे, त्याच्यामागे जे कष्ट आहे, त्याच्यामागे आपली आवड नवड जी आपण पोटाला चिमटे काढलेले, आपण प्रत्येक गोष्टीची आवड होती तिथे नावड दाखवली, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या घरातल्यांनी बघितलेल्या आहेत, त्यांना ते माहिती आहे. तर त्याचं जे आता ते फळ तुम्हाला दिसतंय ना, तर ते खरंच खरंच खूप भारी. हे त्यांचं म्हणजे ते शब्द ऐकून मला खूप भारी वाटलं, खरंच खूप भारी वाटलं, मन भरून आलं. आता प्रत्येक गोष्टी हळूहळू होतील. फक्त घर स्वतःचं झालं आहे हे सगळ्यात मोठा पाया आहे आणि स्वतःचं घर घेणं म्हणजे खूप म्हणजे अशी सोपी नाही आहे गोष्ट, ती खूप मोठी आहे. त्यामागे खूप कष्ट, खूप काही गोष्टी आपल्याला कराव्या लागतात. तर तेच आज मी डोळ्यासमोर बघते आणि सगळीजणं एवढं कौतुक करतात, तर ते खूप मन भरून येतं. सो दीपकचं आणि दादाचं तिथे डिस्कशन चालू होतं की असं नाही कसं म्हणजे आपलं सगळं मॅनेज करतो ना, पर्सनल गोष्टी खूप साऱ्या असतात, तर त्या दोघांचं डिस्कशन चालू होतं. असा कलर किंवा असं स्ट्रक्चर वगैरे किंवा बिल्डिंगची शेल्फ लाईफ, ह्या सगळ्या गोष्टी त्यांचं डिस्कशन चालू होतं. कारण आपण जेव्हा एखादी नवीन गोष्ट घेतो तर आपण त्याच्याबद्दलची माहिती, त्याच्याबद्दल रिलेटेड काय गोष्टी असतात त्या आपण जाणून घेत असतो. सो आमचा तो प्रवास, कारण आम्ही घर मला वाटतं ऑगस्टच्या आसपास बघायला स्टार्ट केलं होतं, तर आम्हाला ऑगस्टपासून एवढे महिने लागले, एवढं सगळं लागलं. तर तुम्ही जॉब करत ह्या सगळ्या गोष्टी करत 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 होतात. मग दादा तेच म्हणत होती, जेव्हा जी गोष्ट व्हायची तेव्हा ती एका झटक्यात होती. आणि हे सुद्धा आम्ही घर, मी तुम्हाला म्हणाली की आम्ही कंटाळलो होतो, फर्स्ट्रेट झालो होतो घर बघण्याच्या मागामध्ये. आणि आम्ही बॅक म्हणजे आम्ही हे करत होतो, की घ्यायचं नाही, जेव्हा होईल तेव्हा होईल. आणि दुसऱ्या दिवशी मला एक हे फ्लॅटचं सॅम्पल आले आणि मी त्याच दिवशी बघितलं आणि त्याच दिवशी आम्ही फायनल केला. मी माझ्या घराबद्दल बोलली होती. म्हणजे एखादी गोष्ट जेव्हा व्हायची असते ना तेव्हा त्याला वेळ लागत नाही आणि एखादी गोष्ट जर होणार नसेल ना तर त्याला फार वेळ लागतो. सो हे सगळं डिस्कशन चालू होतं, कारण आम्हाला 8 वर्ष झाली आम्ही स्वतःचं न घेता भाड्याने राहत होतो. हे सगळं आम्हाला आमची फॅमिली बघत होती, भाडं जात होतं आणि कोणाचं सपोर्ट नसताना ना भाडं देणं, घरामध्ये सगळ्या गोष्टी फायनान्शियली खूप असतात, त्यात बाळ एकटं, त्याला दुसऱ्यांच्या घरी ठेवून आपण काम करणं, एक आईला ती जी असते ना फिलिंग्स, ती आईला माहिती की आपल्या मुलाला आपण ठेवून दिवसभर एखाद्याच्या दारात जातो कशासाठी, तर ह्या सगळ्या गोष्टी होण्यासाठी. तर हे सगळं खूप मी आता मला शब्दही बोलता येत नाहीत की मी काय बोलू म्हणून. तर हे सगळं जेव्हा आपल्या थोर व्यक्तींकडून आपल्याला ऐकायला मिळतं ना आणि शाबासकी मिळते ना, ती खरंच खूप मन भरून येतं. आणि ह्या सगळ्या गोष्टींच्या मागे आमच्या दोघांची मेहनत आहे आणि तीच मेहनत आज सगळ्यांना बघायला मिळते. कारण पूजेच्या दिवशी माझे घरचे आले नव्हते आणि आता ते आले तर त्यांना म्हणजे मलासुद्धा खूप भरून आलं आहे सगळ्या गोष्टी. सो फायनली त्यांचं डिस्कशन चालू होतं, मध्ये मध्ये मी पण त्यांना जॉईन करत होती आणि मला जेवणासाठी सुद्धा करून घ्यायचं होतं. तर झाली होती उसळ वगैरे झाली होती, मुलांना पण वडा उसळ आणि वडा वगैरे त्यांना भरून घेतलं होतं. दीपक आयांशला भरवतोय आणि वहिनीने त्याच्या मुलाला भरून घेतलं होतं आणि फक्त आमचंच बाकी होतं. थोडंसं मी भात पण लावला होता, कारण की वहिनीचा मुलगा आहे तर तो फक्त आमच्या घरात सगळे भात खाण्याचे हे आहेत शौकीन. तर भात आम्ही म्हणून मी कुकर लावली होती आणि एका साईडला जे उरलेले माझे बटाटे वडे होते ते सुद्धा मी फ्राय करून घेतले होते. सो खूप वाजले होते. मी जशी म्हणाली ना की 8:15 वाजता मी दाखवलं होतं ना, 8:15 ते 9:30 वाजले कधी कळले नाही. जेव्हा आपली फॅमिली एकत्र येते किंवा माणसं एकत्र येतात तर बोलता बोलता कधी दिवस जातो ना, म्हणजे कधी टाईम निघून जातो हे कळत नाही. हे माझ्या बाबतीत पण तसंच झालं.
होळीपासून ठरलं होतं यायचं, दादा येणार म्हणून, पण ते काही कारणामुळे नाही झालं, म्हणून ठीक आहे. आणि आता कसं क्लोजिंग इयर आहे, म्हणजे दादासुद्धा कामावरून आला, मी सुद्धा आणि दीपकसुद्धा. आज सुट्टी घेण्याचा तर प्रश्नच नव्हता. आज 30 तारीख होतं, जे की काम खूप सारं होतं, मी पण थकलेली प्रचंड होती. पण बोलतात ना की माहेरकडचे कोणतरी आले तर आपल्यामध्ये खूप अशी एनर्जी येते आणि मला पण तसंच भारी वाटलं की चला, कारण लास्ट टाईम पूजेला ना माझी पूर्ण सासरकडची माझी पूर्ण फॅमिली होती, तर ती सगळी आम्ही सगळे आनंद करत होतो. माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं, त्यांनीसुद्धा बघितलं. पण नंतर मग एक थोडंसं मनामध्ये एक राहून गेलं होतं की माझी माहेरकडची पण माणसं कोणी आली नाहीत, काही त्याच्यासाठी पण एक कारण होतं की नाही येऊ शकली. पण आत्ता ती लोकं हळूहळू येतात. जशी माझी आई आली, आई 2 दिवस राहिली, आता दादा आला, दादासुद्धा 2 दिवस राहणार, पुढे जाऊन माझे पप्पा पण येतील. तर खूप भारी वाटतं, खूप भारी वाटतं की आपलं म्हणजे हे ना सगळे म्हणजे घरासाठी स्पेशली आले बघण्यासाठी, नाही आता ते कधी ना कधीतरी येतातच. म्हणजे आयशा बड्डेला वगैरे दादा वगैरे वर्षातून एकदा तरी राहायला येतोच येतो असं. तर ह्यावेळेला माझ्या स्वतःच्या घरामध्ये येतात ना, तर ते खूप मला भारी वाटलं, मला खूप भारी वाटलं. मी आमच्या घरामध्ये ना मी सगळ्यात म्हणजे मी सगळ्यात शेवटची आहे आणि त्यांना एक एक्सपेक्टेशन होतं की आज ना उद्या मी सगळं स्वतःचं घर ना, म्हणजे तसं आमचं आहे स्वतःचं घर असं, म्हणजे जे दीपकचं माझी जी सासरची माणसं आहेत, आमची फॅमिली आहे, तर घर आहे. पण कसं एक स्वतःचं स्वतःच्या कष्टाचं, आपण जर भाड्याने राहत आहोत तर मग भाडं न देता आपण स्वतःचं घर कधी घेणार हा सगळ्यांना प्रश्न पडतोच. आणि हे सगळं पूर्ण फॅमिलीला, म्हणजे माझ्यासुद्धा फॅमिलीला आणि माझ्या सासरच्या पण फॅमिलीला हे अपेक्षित होतं की आज ना उद्या घेतील, पण उशीर पण नाही झाला आणि लवकर पण नाही झालं, म्हणजे लवकर पण नाही झालं असं झालं. पण मला खूप भारी वाटलं की चला जेवढं जे कधी आज झालं म्हणजे ह्या टायमाला झालं ना बस झालं. म्हणजे आम्ही आमच्याकडनं अपेक्षा ह्या होतात की आमचं लग्न झालं तर एक 1.5-2 वर्षानंतर आम्ही घेऊ असं अपेक्षा खूप लोकांनी हे केल्या होत्या, कारण आम्ही जिद्दच तेवढी आमची होती. पण प्रत्येकाच्या घरामध्ये पर्सनल खूप काही गोष्टी घडत असतात आणि त्या मला सांगणं योग्य वाटत नाही. आणि सगळ्यांना सगळं माहिती असतं कुणाचं काय चालू आहे, म्हणजे आपल्या फॅमिलीचं, बाकी कोणा दुसरा तिसऱ्याचं नाही. तर प्रत्येकाला माहिती असतं की कुठच्या कोण कशा सिच्युएशनमधून जात असतो, कोण कसं एकटं करत असतो, कोणाचं सपोर्ट नसताना, कुठलाही प्रकारचा बॅकअप नसताना कोण कसं करत असतं हे सगळ्यांना माहिती असतं. त्याच्यामुळे हे सगळं पूर्ण माझ्या फॅमिलीला माहिती होतं आणि मी कसं करते, मॅनेज करते, माझी खूप पर्सनल गोष्ट स्टोरी आहेत किंवा माझा प्रवास आहे आमचा पूर्ण, म्हणजे माझा संसाराचा प्रवास खूप आहे, पण ह्या खूप गोष्टी पर्सनल होतात, त्याच्यामुळे मला सांगणं योग्य वाटत नाही. आणि तो प्रवास माझ्यासाठी खूप पॉझिटिव्ह गोष्टी शिकण्याचा होता, त्यातून खूप गोष्टी निगेटिव्ह घडल्या, पण त्या निगेटिव्ह न घेता आपण चांगला योग्य चांगला असा विचार करून त्यातून काय चांगलं निघतंय, काय त्यातून चांगलं वर्थ निघेल हेच बघून मी पुढे माझं आयुष्य म्हणजे पुढे जात गेली. जसं आयांश मला 5 वर्षांनी झाला, त्या दरम्यान खूप काही गोष्टी मी ऐकल्या, जे की 5 वर्ष अजूनपर्यंत मूल नव्हतं, त्याच्यानंतर स्वतःचं पण घर नाही, भाड्याने राहत आहोत, फिजिकली काही गोष्टी होत्या, त्या सगळ्या खूप काही गोष्टीतून मी गेली आहे. आणि हे ऐकायला निगेटिव्हसुद्धा मला मिळालेलं आहे, मग ती आपली फॅमिली असू दे किंवा बाहेरची फॅमिली असू दे, ह्या सगळ्या गोष्टींना आम्ही मात करून स्वतःचं जेव्हा आमचं मस्त विश्व तयार झालं आणि हे सगळं बघून सगळ्यांना खूप भारी वाटतंय, त्याहून माझ्यासाठी खरंच खूप मोठी गोष्ट नाही आहे आणि खूप भारी वाटलं. तर खरंच आता उद्यासुद्धा मी दादा आहे, आमचा सगळा गप्पा गोष्टींमध्येच वेळ जाणार आहे. आता 2 तास म्हणजे दादा 8:30 वाजता आला होता, कधी वेळ निघून गेला खरंच कळलं नाही आम्हाला आणि खूप भारी वाटलं असं, खूप शाबासकी मिळाली मला, खरंच खूप भारी वाटलं. सगळीजणं कम्फर्टेबल नसतात व्हिडिओमध्ये सांगायला आणि मला जी गोष्ट आवडते ते मी करते. मला अननेसेसरी एखाद्याला जबरदस्ती करणं माझ्या व्हिडिओमध्ये मला अजिबात आवडत नाही. तुम्ही बघता दीपकसुद्धा व्हिडिओमध्ये असतो पण त्याला आवडत नाही, काय म्हणजे आवडत मीन्स कम्फर्टेबल वाटत नाही बोलण्यासाठी, त्याच्यामुळे मला जी गोष्ट आवडते ते दुसऱ्यांना मी जबरदस्ती करायला सांगेल असं नाही. तर खूप भारी वाटलं म्हणून छानपैकी दीपकने जेवण वगैरे झालं आणि छान असा फालुदा आणला. आणि हे आमचे जे बोके आहेत ना, त्यांना अजिबात आईस्क्रीम, फालुदा या सगळ्या गोष्टी मुलांच्या खरंच खूप प्रिय असतात आणि ते दोघं मस्तपैकी खात होते, म्हणजे तेच नाही आम्ही सुद्धा खात होतो. खूप मज्जा केली, बोलता बोलता कधी वेळ गेला म्हणजे 11:30 होऊन गेले, कधी असे वाटले नाही. आणि दुसऱ्या दिवशी दीपकला जायचं होतं ऑफिसला, म्हणून मग आम्ही पटापट आवरलं, बोलणं, एकत्र आलो की फॅमिलीचं इकडचे तिकडचे विषय निघून जातात. सो आम्ही छानपैकी असं मस्त असं फालुदा एन्जॉय करतोय, खूप भारी वाटेल. जेवढं जमेल उद्या तर मी शूट करेन, कितपत करेन हे माहिती नाही. आता म्हणजे असं होऊन जातं ना की बाबा फॅमिली आहे तर बोलण्यातच जास्त वेळ निघून जातो, तरी पण ठीक आहे जेवढं करेन.
चला आता आमचं सगळं आवरून झालं आणि शेवट म्हणजे हा छान दीपकने फालुदा आणला होता. सगळं किचनचं वगैरे आवरलं आणि त्याच्यानंतर मग दादानी काय काय सामान आणलं आहे ते आम्ही बघेन, नाहीतर <laughs> सगळीजण थोडीशी ना ऑफिसवरनं सगळी, दादासुद्धा ऑफिसवरनं आला, दीपकसुद्धा ऑफिसवरनं आला आणि मी सुद्धा ऑफिसवरनं, आणि ह्या मुलं तर झोपणार नाही, पण ठीक आहे थोडंसं मुलांसोबत आम्ही गप्पा गोष्टी करू किंवा मग त्यांच्यासोबत खेळत खेळत झोपून जाऊ. तर म्हटली चला तर व्हिडिओ पण इथेच एंड करते. I hope तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या छान असा मस्त ब्लॉग घेऊन ये, दादा पण आहे, वहिनी पण आहे, एकत्र छानपैकी आम्ही मस्त पार्टी करू. पहिल्यांदा दादानी घरी सगळी मजा आलेली, त्याच्यामुळे छान मस्त मज्जा पण करता येईल मला आणि काल उद्याचा दिवस मस्त जाईल आमचा, दीपक जाईल ड्युटीला, त्यामुळे चला आता बाय बाय, काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, आई वडिलांना अजिबात दुखावू नका, तुम्हाला जे हवं ते करा. बाय. अंश बाय कर, बाय.
बाय.